हाय गाईस, नमस्कार मित्र मैत्रिणींनो. मी आज बनवते आहे कुपा मच्छी हाय, तिचा मी रसा बनवणार आहे. त्याच्यासाठी घेतली रेसिपी मी. हा वाटण घेतला आहे, ह्याच्यात आहे कांदा खोबरा, कांदा खोबरा लसूण आलं आणि ग बडीशॉप घेतली, कोथिंबीर घेतली. हा वाटण केला आहे त्याचा मी. आणि फोडणीसाठी घेतली लसूण घेतली आहे, कढीपत्ता घेतला आहे आणि मिरची टाकणार हिरवी, कारण आपण जेव्हा ओली मच्छीचा रसा बनवतो त्यावेळेला ते वैस वास नको यायला, त्याच्यासाठी ह्या दोन मिरच्या घेतल्यात मी. इथे कढई ठेवली आहे, तर कढईत आता तेल टाकणार आहे फोडणीसाठी. तर चला बघूया आपण पुढची रेसिपी.
मी इथे कढईमध्ये तेल टाकते. बघा, आपल्या अंदाजाने आपण तेल घ्यायचं, जेवढं पाहिजे फोडणीला तेवढा घ्यायचं तेल.
पत्ता आहे तो आपण फोडणीला टाकू. तर लसूण थोडी चेचून घेऊया आपण. चला, तर आता हे आपण लसूण चेचून घेतली आहे इथे, तर लसूण आता फोडणीला टाकू. त्याच्यावर कढीपत्ता पण टाकू. थोडीशी लसूण थोडी ब्राऊन होऊ दे. त्याच्यामध्ये आपण हा वाटण बनवलेला आहे, तो वाटण टाकायचा. हा वाटण टाकायचा आणि तो असं चमच्याने चांगला परतून घ्यायचा. त्याच्यामध्ये तिखट मसाला टाकायचा, तुमच्या आवडीनुसार तिखट किती पाहिजे तुम्हाला ते, जास्त पाहिजे हे झालं टाकून की नंतर चांगलं असं परतून घ्यायचं. असं चांगलं परतून घ्यायचं. त्याच्यानंतर पाणी टाक, असं पाणी टाकून घ्यायचं त्याच्यात.
थोडा गॅसचा फ्लेम वाढवायचा. तर बघा आता आपला रसा चांगला मस्तपैकी शिजलाय, मस्त झालाय झणझणीत रसा आपला बनवून, मस्त झणझणीत एकदम. पीस पण चांगले शिजलेत एकदम मस्तपैकी. हे बघा चांगले पीस पण शिजलेत मस्तपैकी, चला झणझणीत झालाय मस्तपैकी. कोकणी पद्धत, हा कोकणी पद्धतचा हा रा. आणि आपला गॅस बंद करू. आणि आता आपण ही मच्छी फ्राय करायला घेऊ. कुपा मच्छी, बांगडा मच्छी, दोन्ही मच्छी आता आपण फ्राय करून घेऊ. इथे तवा ठेवला आहे गॅसवर. तर चला आता आपण मच्छी फ्राय करूया. मच्छी फ्राय करण्यासाठी काय काय साहित्य घेतले ते बघा. लिंबू घेतलाय, लिंबू टाकायचा त्याच्यावरती, मच्छीवरती लिंबू, तिखट, हळद, धना पावडर, जिरा पावडर, मीठ घेतलंय. हे सगळं आधी त्याला मच्छीला मॅग्नेटिश मॅग्नेशन करून घेते आणि नंतर मग गव्हाचं पीठ आणि तांदळाचं पीठ त्याच्यात मग फ्राय करायची आपण मच्छी. तर चला आपण मॅग्नेट करून घेऊया पहिले. तर बघा आता मच्छी मी मॅग्नेट करून ठेवली आहे चांगले मस्तपैकी मसाला, मीठ, हळद, धना पावडर, जिरा पावडर लावून ठेव ठेवली आहे त्याला. तर पाच सहा मिनटं झाली आहेत. तर इथे बांगडा पण आहे, तर बांगडा पण आपल्याला फ्राय करायचा आहे, तो त्याला पण आपण आता मॅग्नेट करून घेऊ. चल मसाला आहे, कोकमचा रस करून आपण कोकम टाकतो, तर ते नाही टाकलं तर त्याच्याऐवजी आपण लिंबू टाकू शकतो. हा आता त्याच्यामध्ये मी तिखट टाकते, एक दोन, हळद, धना पावडर. तर चला आता आपण मच्छी फ्राय करतोय. तवा ठेवला त्या गॅसवर. पहिला आपण तव्यावर थोडं तेल टाकू. आता मच्छी फ्राय करतोय आपण.
ते आता आपण त्याच्यावरती साईडनी तेल सोडू, पटकन फ्राय होईल मच्छी. किती लाल असते रक्तासारखी. तर मित्रांनो, आता आपली झाली रेसिपी पूर्ण तयार. तर चला आपण टेस्ट करून बघू कसं लागते कुपा फ्राय आणि बांगडा फ्राय आणि कुपा रसा. तर चला आता आपण बघूया. तर चला आता आपण कुप्याचा बनवलेला रसा हा टेस्ट करून बघू कसा लागतोय तो. हम्म, खूपच छान झाले, मस्त झणझणीत आंबट झालंय आणि मस्त झालं एकदम. कोकणी पद्धतीत केलेलं आहे ना, खूपच छान लागतोय. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल ना तर तुम्ही ही रेसिपी पण बनवून बघा, खूप मस्त लागते. आणि तुमची पण कशी रेसिपी ना ती कमेंटमध्ये करू लिहून सांगा. आणि हा बांगडा फ्राय केलेला आपण, हा बांगडा फ्राय टेस्ट करून बघू चपातीबरोबर. हम्म, अप्रतिम लागतो. बांगडा पण खूप छान झाला, एकदम खुसखुशीत अशा पद्धती झाल्या आणि तिखट केलं. जेव्हा आपण ही मच्छी बनवतो ना, थोडी तिखट बनवायची, खायला खूप छान लागते. आणि हे बघा कशी अलगद असा तिचा पीस निघतोय बघा. चांगली शिजली ना की असा अलगद पीस निघतो तिचा, असा अलगद असं अलगद मांस निघतो आणि अलगद पीस निघतो. हे बघा असं अलगद चांगली शिजली ना मच्छी की चांगले पीस निघतात मच्छी, मस्त वाटतं खायला पण. आता हा कुपा फ्राय केलेला हा टेस्ट करून बघू आपण कसा लागतोय तो. रशातली ते बघितलीच, आता आपण फ्राय केलेला बघू. फ्राय केलेला पण खूप छान लागतो. दोन्ही मच्छी अप्रतिम फार छान झाली आहे फ्राय आणि एकदम क्रिस्पी झाली बघा, मस्त शिजले ना, चांगलं फ्राय झाला ना की असे त्याचे पीस पडतात, खूप छान आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.